बोडके आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं बारा हजार दोनशे कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करणार आहेत. यामध्ये साहिबाबाद ते न्यू अशोक नगर दरम्यान दिल्ली गाझियाबाद मेरठ नमो भारत कॉरिडॉरच्या तेरा किलोमीटर लांबीच्या विस्तारित मार्गाच्या उद्घाटनाचाही समावेश आहे. पंतप्रधान साहिबाबाद इथून गाडीला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. या मार्गाचं उद्घाटन झाल्यानं दिल्लीला पहिली नमो भारत गाडी मिळणार आहे. तसंच दिल्ली ते मेरठ दरम्यानचा प्रवास हा लक्षणीयरित्या सुलभ होऊन तो केवळ चाळीस मिनिटात शक्य होणार आहे. त्याचा लाखो लोकांना लाभ मिळेल. यासाठी सुमारे चार हजार सहाशे कोटी रुपयांचा खर्च केला गेला आहे. सहा हजार दोनशे तीस कोटी रुपये किमतीच्या दिल्ली मेट्रोच्या चौथ्या टप्प्याच्या विठाला कुंडली क्षेत्राची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते आज होणार आहे. यावेळी पंतप्रधान नवी दिल्लीतील रोहिणी इथल्या केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेच्या नवीन अत्याधुनिक इमारतीच्या कामांचं भूमिपूजनही करणार आहेत. यासाठी सुमारे एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. या नव्या इमारतीच्या प्रांगणात अत्याधुनिक आरोग्य सेवा आणि वैद्यकीय पायाभूत सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी.